Maharashtra vidhansabha निवडणुकीमध्ये जवळपास अडतीस जागांवर Ajit Pawar विरुद्ध sarad pawar गट अशी लढत झाली आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची हवा आहे, शरद पवारांची हवा आहे अशा प्रकारचं चित्र होतं. मात्र निकाल विधानसभा निवडणुकीचा लागला आणि पवार यांच्यामध्ये अजितदादांनी शरद पवारांचे एकतीस उमेदवार पाडले. एवढेच नाही तर ज्या ठिकाणी अजित पवारांनी दंड थोपटून सांगितलं होतं की अरे बेट्या, तू कसा आमदार होतो ते पाहतो, अशी धमकीवजा इशाराच विद्यमान आमदारांना अजितदादांनी दिला होता आणि तो आमदार देखील अजितदादांनी पाडून दाखवलेला आहे. याच विषयावर आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. दोन हजार तेवीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली. दोन हजार एकोणीस मध्ये निवडून आलेल्या चोपन्न आमदारापैकी Ajit Pawar यांच्या पाठीशी एक्केचाळीस आमदार उभे राहिले, तर उरलेले आमदार sarad pawar यांच्यासोबत राहिले. दोन हजार चोवीस मध्ये निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष आणि चिन्ह Ajit Pawar यांच्या गटाला दिलं. तर अहिल्यानगर जिल्ह्याचा विचार केला असता पारनेर नगर विधानसभा, नगर शहर विधानसभा, कोपरगाव विधानसभा आणि अकोले या चारही मतदारसंघात प्रथमच आमने सामने sarad pawar आणि Ajit Pawar आले. यावेळी चारही ठिकाणी sarad pawar यांच्या पक्षाला पराभवाचा सामना करावा लागला. महाराष्ट्रात sarad pawar यांनी महाविकास आघाडीकडून शहाऐंशी जागा आपल्या पदरात पाडून घेतल्या होत्या, तर Ajit Pawar यांच्या पक्षाला केवळ बावन्न जागा मिळाल्या होत्या. यातील एकूण अडतीस जागांवर दोन्ही राष्ट्रवादी आमने सामने होते आणि यातील बारामतीमध्ये Ajit Pawar विरुद्ध युगेंद्र पवार असा अटीतटीचा आणि प्रतिष्ठेचा सामना होता. तर अहिल्यानगर व shrigonda नगर विधानसभा मतदारसंघात महायुतीच्या विजयाने sarad pawar गटातल्या आमदार खासदारांची झालेली चलबिचल आणि याच विषयाचा आमचा हा खास रिपोर्ट. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात NagariPunch, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. महाराष्ट्रातील निवडणुकांचा रणसंग्राम नुकताच शांत झालाय. पंधरा दिवसापूर्वी राज्यातील विधानसभा निवडणुकांचा निकाल लागलाय. यात पुन्हा एकदा महायुतीने बाजी मारली. अहिल्यानगर जिल्ह्यात देखील महायुतीचा बोलबाला पाहायला मिळाला. जिल्ह्यातील बारा विधानसभा मतदारसंघापैकी तब्बल दहा विधानसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार निवडून आलेत. महायुतीमधील भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी अजित पवार गटाला प्रत्येकी चार चार आणि शिवसेनेला दोन अशा दहा जागा मिळाल्यात. तर महाविकास आघाडीने देखील यातल्या दोन जागा ताब्यात घेतल्यात. महाविकास आघाडीकडून काँग्रेसने व राष्ट्रवादी sarad pawar गटाने प्रत्येकी एक जागा जिंकली. या निकालानंतर श्रीगोंद्याच्या शिरपेचात मानाचा एक तुरा रोवला गेलाय, तो म्हणजे राज्यातील दोन्ही विधिमंडळात म्हणजेच विधानसभा आणि विधान परिषदेत shrigonda तालुक्यातील तब्बल चार आमदार दाखल झालेत. श्रीगोंद्याने राज्याला आतापर्यंत चार आमदार दिले असून तालुक्यातील आणखी एकाची विधान परिषदेवर वर्णी लागणार असल्याची खात्रीलायक बातमी समोर आली.
अशा परिस्थितीत आज आपण shrigonda तालुक्याने राज्याला दिलेल्या चार आमदार आणि या निकालानंतर तालुक्यातील कोणत्या नेत्याचं राजकीय पुनर्वसन होणार याचा सविस्तर आढावा घेणार आहोत. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत मूळचे shrigonda तालुक्यातील तीन उमेदवार आमदार झालेत. नगर शहर विधानसभा मतदारसंघातून महायुतीचे Ajit Pawar गटाचे संग्राम भैया जगताप, श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे काँग्रेसचे हेमंत ओगले, shrigonda विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे विक्रमसिंह पाचपुते हे मूळचे shrigonda तालुक्यातीलच आहेत आणि त्यांनी या निवडणुकीत विजयश्री खेचून आणला आहे. आमदार संग्राम भैया हे मूळचे shrigonda तालुक्यातील बनपिंपरीचे आहेत. आमदार हेमंत ओगले हे मूळचे shrigonda तालुक्यातील पेडगाव येथील आहेत आणि आमदार विक्रमसिंह पाचपुते हे तालुक्यातील काष्टी येथील आहेत. अर्थातच विधानसभा निवडणुकीत shrigonda तालुक्यातील तीन लोक आमदार झाले आहेत. महत्त्वाचं म्हणजे जुलै दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या विधान परिषद निवडणुकीत मूळचे shrigonda तालुक्यातील लोणी व्यंकनाथ येथील अमित गोरखे यांची विधान परिषदेवर वर्णी लागली. म्हणजे यावेळी एक विधान परिषदेचे आमदार आणि तीन विधानसभेचे आमदार असे एकूण चार आमदार shrigonda तालुक्याने दिले आहेत. मंडळी, असं असताना shrigonda विधानसभा मतदारसंघात अपक्ष म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले राहुल जगताप यांची देखील लवकरच विधान परिषदेवर वर्णी लागण्याची चर्चा सध्या नगरच्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. तालुक्यातील युवकांचे धडाडीचे नेतृत्व अशी ओळख असणारे राहुल जगताप हे विक्रमसिंह पाचपुते यांच्या विरोधात अपक्ष म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. मात्र विक्रमसिंह पाचपुते यांच्या पुढे त्यांचा निभाव लागला नाही. पण राहुल जगताप यांच्या पराभवामुळे तालुक्यातील सहकारी साखर उद्योगांमध्ये मोठ्या प्रमाणात अस्वस्थता पाहायला मिळाली. जगताप यांचा पराभव सहकारी कारखानदारीसाठी अडचणीचा ठरू शकतो आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं देखील नुकसान होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. दरम्यान आता सहकारी साखर कारखानदारी वाचवण्यासाठी येत्या काही दिवसात राहुल जगताप हे वेगळी भूमिका घेत Ajit Pawar गटात प्रवेश करतील आणि Ajit Pawar गटाकडून त्यांना विधान परिषदेवर पाठवले जाईल अशा चर्चांनी जोर पकडलाय. राहुल जगताप हे मंत्रिमंडळ विस्तारानंतर कार्यकर्त्यांसोबत चर्चा करतील आणि Ajit Pawar गटात प्रवेश करतील असं बोललं जात आहे. Ajit Pawar गटाकडून त्यांचं विधान परिषदेवर पुनर्वसन केलं जाईल अशी खात्रीलायक बातमी देखील सूत्रांकडून समोर येत आहे. तर राष्ट्रवादी शरद पवार गटाची नगर दक्षिणचे विद्यमान खासदार Nilesh Lanke यांनाही Ajit Pawar गटात जाण्याचे डोहाळे लागलेले दिसत आहेत. केंद्रात आणि राज्यात विरोधात सत्ता असताना विकासाचा डोंगर कसा पार करायचा, तर परत निधीसाठी अजितदादांना जवळ करायचं का, हीच लंकेंची गुड न्यूज असावा असा तर्क वितर्क जिल्ह्यात लावला जातोय. जर ही बातमी खरी ठरली तर shrigonda तालुक्याचे एकूण पाच लोक आपल्याला आमदार झालेले दिसणार आहेत आणि राहुल जगताप यांचे पुनर्वसन झालं तर लवकरच कुकडी परिवार परत उभारी घेताना दिसल, तर यात नवल वाटायला नको. तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
तसाच व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत जय महाराष्ट्र.